G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा. खानवटे, तालुका दौंड येथे गेल्या पाच दिवसांपासून श्री संत बाळूमामा यांच्या पालखीचे आगमन झाले होते. गेले पाच दिवस संपूर्ण गावातील ग्रामस्थांनी आणि महिलांनी आणि तरुण मित्रांनी दररोज संध्याकाळी सात ते नऊ कीर्तन सेवा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमास खास करून महिलांनी प्रचंड गर्दी केलेली पाहायला मिळाली. दररोज सकाळ संध्याकाळ पाचशे किलो अन्नदान ग्रामस्थांनी सामुदायिक नियोजन करून केले होते. खानवटे गावातील अनेक दानशूर व्यक्तींनी अन्नदानासाठी आणि कीर्तन सेवेसाठी या पाच दिवसांमध्ये योगदान दिले आणि आज या कार्यक्रमाचा समारोप झाला. यावेळी हजारो महिलांनी नाचत वाजत गाजत संत बाळूमामांच्या पालखीला आज आनंदमय वातावरणात निरोप दिला. यावेळी हजारो महिला, पुरुष, तरुण मित्र उपस्थित होते. पहा खानवटे येथील संत बाळूमामा पालखी सोहळा. G nine मराठीसाठी बबनराव धायतोंडे, दौंड.